सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. आज एका विशेष अशा विषयाला अनुसरून आपल्याशी सुसंवाद साधू इच्छितो. ज्याप्रमाणे आपल्या देशाच्या संविधानाच्या आविष्कारितेचा जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो त्या त्यावेळेस भारताच्या संविधानाची जागृती सततच्या काळामध्ये करणं अत्यंत आवश्यक असते. त्याचं कारण असं की जवळपास या देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी जवळपास 4000 वर्षाच्या इतिहासामध्ये येथील भारतीय सर्वसामान्य जनता आणि देश संपूर्णपणे लोकशाहीपासून, लोकशाही मूल्यांपासून, नैसर्गिक नियमावर आधारित असलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या संविधानिक मूल्यापासून वंचित आणि उपेक्षित होता. परंतु जेव्हा या सर्व 4000 वर्षाच्या काळ्याकुट्ट अंधाराच्या इतिहासाला जेव्हा भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी इंग्रजांना हाकलून लावून या देशाला स्वातंत्र्य बहाल केलं आणि या स्वतंत्र भारत देशाच्या पुढील प्रवासासाठी तत्कालीन महापुरुषांनी सर्वतोपरी प्रयत्न करून भारताचा संसदीय लोकशाही आणि संविधानाच्या माध्यमातून आपला देश पुढील वाटचालीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करून सुरुवात केली. आणि ज्या पद्धतीनं सुरुवात झाली त्याचं सांगायचं वैशिष्ट्य असं की नैसर्गिक नियमावर आधारित असलेल्या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या मूल्यांना, अर्थात स्वातंत्र्य, समानता, न्याय, बंधुता, सार्वभौमत्व आणि <clears throat> धर्मनिरपेक्षता या सहाही लोकशाही मूल्यांना समर्पित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची निर्मिती केली आणि आपल्या देशाला प्रदान केलं. हजारो वर्षाने दूरदृष्टीचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची निर्मिती केली आणि आम्हाला म्हणजे भारतीय जनतेला समर्पित केली. आणि भारतीय जनतेला सुद्धा हे आवाहन केलं की हे भारताचं संविधान प्रत्येक व्यक्तीसाठी समर्पित करण्यासाठी आवाहन केलं की हे भारताचं संविधान मी स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत करत आहे, अशा प्रकारची प्रतिज्ञा देऊन या संविधानिक मूल्यावर आधारित असलेल्या भारताची सुरुवात 26 जानेवारी 1952 पासून, 1950 पासून आणि 26 नोव्हेंबर 1949 पासून संविधानाला प्रदान करून या ठिकाणी केलेली आहे.
एवढ्या चांगल्या पद्धतीनं या देश जगाच्या पटलावरती जेवढे काही लोकशाहीवादी देश आहेत, त्यामध्ये इंग्लंड आहे, अमेरिका आहे, सर्व प्रकारचे देश आहेत, परंतु या प्रत्येक देशाच्या तुलनेमध्ये आमच्या देशाची, आमच्या भारत देशाची संविधान सर्वश्रेष्ठ यासाठी आहे की युनोनी जाहीर केलेल्या मानवी हक्काच्या जाहीरनाम्याची 30ही कलम प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भारताच्या संविधानामधून त्या ठिकाणी आविष्कारित झालेली आहेत. म्हणून भारताचं संविधान 395 कोहिनूर हिरे जरी असले, सर्वात मोठी जरी असली लिखित स्वरूपामध्ये, परंतु तरी सुद्धा आमच्या भारताचं संविधान हे महान अशा पद्धतीने आहे आणि त्या पद्धतीनं या जगामध्ये सर्वात महत्वाचं आणि सर्वात महान हे संविधान या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रदान केलेले आहे. आणि त्यासाठी या संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून निर्माण झालेल्या या व्यवस्थेला, व्यवस्था म्हणजे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता, या सर्व चारही लोकशाहीचे आणि संविधानाचे जे आधारस्तंभ आहेत, या चारही आधारस्तंभ म्हणजे या भारताची व्यवस्था आहे. कायदेमंडळामध्ये कायदे निर्माण होतात, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी करते आणि न्याय यंत्रणा त्याच्यावरती झालेली अंमलबजावणी योग्य अयोग्य होते की नाही यासाठी देखरेख करते. आणि या तीनही दृश्य आधारस्तंभावरती लक्ष ठेवण्याचं काम, ते जर भरकटले असेल तर त्यांना जागेवर आणण्याचं काम ही पत्रकारिता करते. म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता ही चारही आधारस्तंभ लोकशाहीची, या लोकशाहीला, या संविधानाला, या मूल्यांना आविष्कारित करण्याचं एक प्रकारे काम करत असते. आणि याच माध्यमातून या देशाची जडणघडण संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. परंतु निसर्ग नियमावर आधारित असलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यावर आधारित असलेल्या लोकशाही आणि संविधानावर निर्माण झालेली व्यवस्था, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता, ही जेव्हा चारही प्रकारची व्यवस्था जेव्हा विज्ञानवाद, विवेकवाद, एकंदरीत मानवतावाद या मार्गावरून जात असताना जर समजा ती ती त्या मार्गावरून भरकटून दिशाहीन होऊन जर दशाग्रस्त अवस्थेत सापडली असेल तर अशा वेळी त्या संपूर्ण व्यवस्थेलाच पूर्वपदावर आणण्यासाठी, संविधानिक मूल्यावर आणण्यासाठी समाजामध्ये, जनतेमध्ये जागृती करण्याचं काम कुठल्या तरी संस्थेला करावं लागतं, कुठल्या तरी सामाजिक संघटनेला करावं लागतं, कुठल्या तरी सांस्कृतिक चळवळीला करावं लागतं. आणि ते काम या महाराष्ट्रामध्ये विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य या चळवळीनं केलेलं आहे. 75 वर्षापूर्वी जेव्हा या देशाचं संविधान आणि लोकशाही पदार्पण या देशाने केलं, तेव्हापासून ज्या पद्धतीनं या लोकशाही मूल्यांना आणि संविधानिक मूल्यांना बाजूला ठेवण्याचं काम जेव्हा संविधान विरोधी शक्तीनं सुरुवात केली आणि जशी संधी मिळेल त्या पद्धतीनं या संविधानाला संपवण्याचा घाट घातला, तेव्हापासून या संविधान विरोधी शक्तीला संविधानिक पूर्वपदावर आणण्यासाठी, म्हणजेच या व्यवस्थेला मूळ पूर्वपदावर आणण्यासाठी या विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांनी या समाजामध्ये जाऊन, जनतेमध्ये जाऊन जागृती करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की जी पत्रकारितेची भूमिका आहे, जी पत्रकारिता जो लोकशाहीचा चौथा अदृश्य आधारस्तंभ आहे, त्या आधारस्तंभाची, अदृश्य स्तंभाची भूमिका या ठिकाणी विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं पार पाडलेली आहे गेल्या 25 वर्षापासून. यासाठी या विद्रोही सांस्कृतिक चळवळीने या देशामध्ये आणि राज्यामध्ये महात्मा फुलेंचा आदर्श घेतलेला आहे. जेव्हा महात्मा फुलेंनी या ग्रंथकार सभेस पत्र पाठविलं होतं, जेव्हा तत्कालीन ग्रंथकार सभा म्हणजे आत्ताच त्याचं स्वरूप म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, जेव्हा या आत्ताच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जे सुरुवातीचं स्वरूप होतं ते होतं ग्रंथकाराच्या सभांचं स्वरूप होतं. आणि त्या ग्रंथकाराच्या सभेचं पत्र जेव्हा महात्मा फुलेंना प्राप्त झालं की या ग्रंथकार सभेत तुम्ही यावं म्हणून, त्यावेळेस महात्मा फुलेंनी त्यांना पत्र लिहून पाठवलं की तुमचा म्हणजे तत्कालीन ग्रंथकार सभेची जी भूमिका आहे ती भूमिका विषमतावादी आहे, विज्ञानवादी नाही, विवेकवादी नाही, मानवतावादी नाही, वर्ण आणि लिंगभेद म्हणजे मनुवाद म्हणजे मनु कुसंस्कृतीच्या वादावर आधारित आहे. तेव्हा आम्ही त्या ग्रंथकार सभेस आम्ही धिक्कार करतो, येऊ शकत नाही. आणि जेव्हा आमचे ग्रंथकार निर्माण होतील तेव्हा तुमच्या विरोधामध्ये सत्यासाठी, विवेकासाठी, विज्ञानासाठी आणि एकंदरीत समतेसाठी, स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या लोकशाही आणि संविधानिक मूल्यांसाठी आमचे ग्रंथकार सभा भरवतील, अशा पद्धतीचा आत्मविश्वास महात्मा ज्योतिबा फुले यांनी तत्कालीन ग्रंथकार सभेस सांगून व्यक्त केलेला होता पत्राद्वारे. आणि याच पत्राचा आधार घेऊन 1999 पासून 1999 मध्ये धारावी येथे पहिलं विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून पहिलं विद्रोही मराठी साहित्य संमेलन भरवण्यात आलं. त्या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय बाबूराव बागुल सर होते. आणि तेव्हापासून या पहिल्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनापासून या विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा जागृतीच्या माध्यमातून, मग ते सामाजिक क्षेत्रातील असो, आर्थिक क्षेत्रातील असो, राजकीय क्षेत्रातील असो, एकंदरीत संपूर्ण सांस्कृतिक चळवळीतील क्षेत्रामध्ये एक प्रकारे जागृती समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम पहिल्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनापासून सुरुवात झाली. आज गेल्या जवळपास 25 वर्षामध्ये 18 संमेलनं भरलेली आहेत आणि या 18 विद्रोही साहित्य संमेलनामधून सर्वसामान्य जनतेमध्ये सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून, जागृतीच्या माध्यमातून चढता आलेख यांचा निर्माण झालेला आहे. आणि यामध्ये सर्वात महान कार्य या ठिकाणी जर सुरुवात केलेली असेल, ज्यांचं समर्पण असेल, ते म्हणजे या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्याध्यक्षा आदरणीय प्राध्यापिका प्रतिमा परदेशीताई आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तन मन धन नाने समर्पित होऊन जे आहेत ते म्हणजे राज्य संघटक आदरणीय किशोर ढमाले सर. या दोन माणसांनी या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये एक प्रकारे या विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा एक इतिहास निर्माण केलेला आहे. आणि त्या इतिहासामधून त्यांचं ध्येय एकच की या देशामध्ये, या राज्यामध्ये आर्थिक विषमता जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत आमचं कार्य हे शेवटपर्यंत चालू राहील. एवढं मोठं ध्येय घेऊन ही विद्रोही सांस्कृतिक चळवळ गेली 18 संमेलने भरवत आहे. 25 वर्षामध्ये 18 संमेलनं भरत आहेत. आणि विशेष म्हणजे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन जे तत्कालीन ग्रंथकार सभेचं स्वरूप आहे, त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात ज्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानं आयोजन करण्यासाठी ज्या सर्वसामान्य जनतेच्या कष्टाचा पैसा ज्या सरकारच्या तिजोरीत जातो आणि त्या तिजोरीच्या पैशामधून या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बजेट दिलं जातं, आर्थिक मदत दिली जाते आणि त्या आर्थिक मदतीच्या बळावर या ठिकाणी साहित्य संमेलन भरतात. <coughs> याचा अर्थ एक स्पष्ट आहे की सॉक्रेटिस म्हटल्याप्रमाणे सॉक्रेटिस म्हणतो की समाजाचं म्हणजे देशाचं शोषण करण्यासाठी, देशाचं सर्वसामान्य जनतेचं शोषण करण्यासाठी, सर्व प्रकारचं शोषण करण्यासाठी ज्या विचारसरणीची आवश्यकता असते. पहा, सॉक्रेटिस जे ग्रीक तत्वज्ञ होऊन गेले त्यांनी या बाबतीत स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्वसामान्य जनतेच्या शोषणासाठी लागणारी जी काही विचारसरणी आहे ती विचारसरणी निर्माण करून देण्याचं काम या भाडोत्री विचारवंतांचं काम आहे. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आयोजन करतात ते आयोजक मंडळी एक प्रकारे भाडोत्री विचारवंत आहेत, जे की या संपूर्ण देशाचं जनतेचं शोषण करण्यासाठी या केंद्र सरकारला, राज्य सरकारला एक विचारसरणी देतात आणि त्या विचारसरणीच्या आधारे या देशामध्ये सांस्कृतिक दडपशाही निर्माण करण्याचं काम करतात. आणि अशा सांस्कृतिक दडपशाहीच्या विरोधात अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन गेल्या 25 वर्षामध्ये 18 साहित्य संमेलन भरून या व्यवस्थेच्या, या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात जाऊन यांनी 18 संमेलन भरवून त्या ठिकाणी आव्हान स्वीकारलेलं आहे. आजपर्यंत जवळपास 4 संमेलने आमने सामने झालेली आहेत. आमने सामने म्हणजे एकमेकासमोर त्या ठिकाणी विचार काय असेल, या ठिकाणी विचार कोणता असेल, त्या ठिकाणी एक प्रकारे सामदाम दंड भेदाच्या कूटनीतीच्या आधारावर असलेले विचार असतील, तर या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाच्या आणि महात्मा फुले यांच्या सत्सत विवेक बुद्धीवर आधारित असलेली श्रद्धा असेल, विवेकवाद असेल, मानवतावाद असेल, विज्ञानवाद असेल, मानवतावाद असेल, अशा प्रकारच्या एकमेकांसमोर उभे राहून या दोनही संमेलनाच्या माध्यमातून, या ठिकाणी फक्त विद्रोही साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक प्रकारे मानवता आविष्कारित झालेले, संविधानिक मूल्य आविष्कारित झाले. आणि म्हणून या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला या देशाला आणि राज्याला आपल्याला संविधानिक मूल्यांना आविष्कारित करणं भाग आहे. आज 2025च्या काळामध्ये जर विचार केला, जेव्हापासून या 75 वर्षापूर्वी संविधानाची निर्मिती झाल्याच्या नंतर संविधानिक विरोधी शक्ती या संविधानाला संपवण्यासाठी सुरुवातीला तिने गोगलगाईची गती घेतली. त्यानंतर 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीपासून कासवाची गती घेतली आणि 2014 पासून यांना संधी मिळाल्यामुळं यांनी या संविधानाला संपवण्यासाठी सशाची गती घेतलेली आहे. आणि गोगलगायची गती, कासवाची गती आणि सशाची गती अशा पद्धतीनं 2014 पासून ते आज 2025 पर्यंत या देशावरती, या राज्यावरती संविधानिक मूल्यांना जो धोका पोहोचलेला आहे, तर तो धोका ओळखून या विद्रोही मराठी साहित्य संमेलन आणि 19वं या औरंगाबाद शहरामध्ये आमखास मैदानामध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच की संविधानिक मूल्य जे आहेत त्या संविधानिक मूल्यांना पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी, पुन्हा समाजामध्ये जाऊन जागृत करण्यासाठी या 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
त्याचं एक निमित्त हे आहे की 150 वर्ष सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला महात्मा फुलेंच्या पूर्ण झालेले, म्हणजे 151 वर्ष पूर्ण झालेले, त्या निमित्तानं सुद्धा सत्याचा शोध घेण्याचं काम सुद्धा <clears throat> या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनातून त्या ठिकाणी आविष्कारित होणार आहे. सांगायचं तात्पर्य असं की या देशामध्ये संविधान विरोधी शक्तीनं या संविधानाला संपवण्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र रचलेले आहेत. त्यापैकी एक षडयंत्र म्हणजे पहिल्यांदा विरोधी पक्षाला लोकशाहीच्या माध्यमातून त्यांनी संपवलं. काँग्रेस पक्ष प्रमुख होता, त्यांच्या सोबतच्या मित्र पक्षांचे त्यांनी पंख छाटले, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे स्वतः पंख छाटले. 2014ला त्या ठिकाणी त्यांनी काँग्रेस पक्षाला संपवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले. 2019 मध्ये तर संपूर्ण काँग्रेस पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर 2024च्या माध्यमातून त्यांनी या विरोधी पक्षांना पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न केला, ते केवळ आणि केवळ इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष महत्वाचा असतो, तर त्याला संपवण्याचं काम केलं या RSSने आणि या संविधान विरोधी शक्तीने, भाजपने. आणि ते संपवल्याच्या नंतर त्यांनी जनतेच्या मताचा अधिकार हिरावून घेण्यासाठी 2014 पासून फार मोठी तयारी केली आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला सेटिंग करून, व्हीव्हीपॅटला सेटिंग करून त्या ठिकाणी आमच्या मताचा अधिकार हिरावून घेतला आणि 2024 मध्ये महाराष्ट्रात तर 288 पैकी 232 जागा मिळवून त्यांनी एक प्रकारे उच्चांक गाठला आणि थोडक्यात आमच्या भारतीय सर्वसामान्य जनतेचा, आमच्या जीवापेक्षाही मोलाचा असलेला, प्राणापेक्षाही मोलाचा असलेला मताचा अधिकार या ईव्हीएमच्या माध्यमातून हिरावून घेऊन या देशावरती तिसऱ्यांदा मनुवादी, मनु कुसंस्कृतीवादी आणि संविधान विरोधी शक्ती या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून RSSच्या मुळे या ठिकाणी विराजमान झालेली आहे. महाराष्ट्र राज्यात सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे एकंदरीत 2014 पासून ते आजपर्यंत या 10 ते 11 वर्षामध्ये या देशामधलं संविधान पूर्णपणे संपवण्याचा घाट आणि षडयंत्र या संविधान विरोधी शक्तीचं चालू आहे. आणि त्याच विरोधी शक्तीला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम, त्यांना एक प्रकारे <clears throat> संपवण्याचं काम, त्यांचा मनसुबा जगाच्या वेशीवर टाकण्याचं काम या 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनच्या माध्यमातून औरंगाबाद शहरामध्ये आमखास मैदानामध्ये होणाऱ्या या संमेलनामधून हा प्रयत्न होत आहे. आणि यासाठी महाराष्ट्रातीलच नव्हे संपूर्ण देशभरातून जनतेने या ठिकाणी यावं आणि त्यासाठी एक मूठ धान्य आणि कमीत कमी 1 रुपया जे ब्रीद या विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं म्हणजे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आहे, त्याच्याही पुढे जाऊन प्रत्येकाने जेवढ्या आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्या पात्रतेप्रमाणे जेवढं त्या ठिकाणी योगदान देता येईल आर्थिक, ते आपण द्यावं. आणि त्यासाठी या विद्रोही साहित्य संमेलनाला आर्थिक मदत करण्यासाठी <clears throat> QR code पण आहे, त्याचप्रमाणे फोनपे नंबर आहे 8275009161. पुन्हा एकदा फोनपे नंबर पहा, 8275009161 हा फोनपे नंबर आहे. या फोनपे नंबरवर आपल्या सढळ हाताने मदत करावी किंवा QR code पण दिलेला आहे ग्रुपवरती आणि आपल्या पर्सनल नंबरवरती, त्याच्यावरती सुद्धा आपण जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी की जेणेकरून या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये येणाऱ्या जवळपास 5000 लोकांचा 5 वेळेस त्या जेवणाचा खर्च आहे, मंडपाचा खर्च आहे, जवळपास 30 लाख रुपयाचं बजेट आहे आणि 30 लाख रुपये बजेटला आपल्याला पार करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि ते कशासाठी? <clears throat> ते केवळ आणि केवळ <clears throat> यासाठीच की आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं भविष्य, आमच्या नातवंडांचं भविष्य, आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल जर ठेवायचं असेल तर या संविधान विरोधी शक्तीला सर्वच क्षेत्रामधून हद्दपार करावं लागणार आहे. आणि जोपर्यंत या देशामधून ही संविधान विरोधी शक्ती हद्दपार होत नाही तोपर्यंत आमचं भविष्य जे आहे ते अधांतरी टांगती तलवार असल्यासारखं आहे. बरं, याचं कारण एक आहे दुसरं की जगाच्या पटलावरती आमच्या देशाची लोकशाही ही जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. त्याचं कारण असं, गेल्या 700 दिवसापासून या देशातील मणिपूर राज्य अक्षरशः जळत आहे. या जळत्या मणिपूरकडं जगाचं लक्ष लागलेलं आहे. आमच्या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या एका विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये हत्या होते. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावाच्या सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होते, भर दिवसा हत्या होते. त्यामध्ये पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ करतं. म्हणजे एकंदरीत <clears throat> या लोकशाहीचा जो न्याय न देता आपल्या सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीच्या आधारे वरिष्ठांच्या माध्यमातून लोकशाहीला आणि संविधानाला आणि मूलभूत हक्काला संपवण्याचं काम करतंय, हेच थांबवण्यासाठी या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची आवश्यकता आहे. आज आपण पाहतो देशामध्ये सर्वच क्षेत्रात, ग्रामीण भागात असो, नागरी भाग, शहरी भागात असो किंवा संपूर्ण देशामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्र घ्या, राजकीय क्षेत्र घ्या, सामाजिक क्षेत्र घ्या, सर्व क्षेत्रामध्ये या देशामध्ये संपूर्ण या मूल्यांना या क्षेत्रामध्ये अराजकता माजून ही मूल्य संपण्याच्या मार्गावर आहे.
सामाजिक लोकशाही संपण्याच्या मार्गावर आहे, आर्थिक लोकशाही तर संपण्याच्याच मार्गावर आहे. देशावर आणि राज्यावर असंख्य अनंत कोटीचे या ठिकाणी कर्ज पडलेले आहेत आणि या सर्व प्रकारच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी आमच्याकडं पुरेसा निधी सुद्धा उपलब्ध नाही आहे. दरवर्षी आमच्या राज्यांच्या आणि देशाच्या अर्थसंकल्पामध्ये केवळ आणि केवळ आम्ही या अर्थसंकल्पामधून त्या कर्जाच्या मुद्दलाचं केवळ व्याजच फेडण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते, तर कर्जाची मुद्दल फेड आम्ही कशी करू शकतो? असे अनेक आर्थिक क्षेत्रामध्ये घ्या, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून, वर्णभेदाच्या माध्यमातून आमच्यावरती सगळ्या प्रकारचे अल्पसंख्याकावरती अन्याय होतात. सांगायचं तात्पर्य असं की या देशाची संविधानिक ढाचा जो आहे तो संपूर्ण ढासळण्याच्या मार्गावर आलेला आहे आणि अशा ढासळण्याच्या मार्गावर असणाऱ्या या संपूर्ण व्यवस्थेला पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्यासाठी या देशाची संपूर्ण जबाबदारी या विद्रोही मराठी सांस्कृतिक चळवळीनं या ठिकाणी घेतलेली आहे आणि ती जबाबदारी मोठ्या हिमतीने, मोठ्या नीतिमत्तेने आणि मोठ्या कष्टाने या ठिकाणी ही चळवळ जागृतीच्या माध्यमातून जबाबदारी पार पाडत आहे आणि ती जबाबदारी आज तुमच्या आमच्यावर, आमच्या सगळ्यावर आलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे या 19व्या अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला उपस्थित राहून तन मन धनानं सहकार्य करून त्या ठिकाणी आवश्यक आहे येणं आणि त्यासाठीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय किशोर ढमाले सर आणि आदरणीय प्रतिमाताई परदेशी आणि त्यांची संपूर्ण राज्याची कार्यकारिणी या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी आजपर्यंत केलेल्या सर्व प्रकारच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊ आणि तुमच्या माध्यमातून त्यांनी दिलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन येणारं 19वं अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन यशस्वी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे दिल्लीला होत आहे ते अखिल भारतीय साहित्य संमेलन राहिलेलं नसून अखिल भारतीय राजकीय संमेलन झालेलं आहे, भाजपमय ते संमेलन झालेलं आहे. अशा पद्धतीनं संमेलनावरती, साहित्य संमेलनावरती राजकीय पक्षांचा, राजकीय नेत्यांचा त्या ठिकाणी शिरकाव झाल्यामुळे ती आता साहित्य संमेलन राहिलेली नाहीत आणि म्हणूनच अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन हेच खरे साहित्य संमेलन आहे जे या औरंगाबादमध्ये 21, 22, 23 फेब्रुवारी रोजी होत आहे, आमखास मैदानात होत आहे. या संमेलनाला येऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करावं, तन मन धनानं सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. मी अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत.